नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. तर मी आता लग्नाच्या ओव्या म्हणते वरमाईला. लग्न आहे माझ्या नातीच्या मुलाचं. आवडल्या तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जन जा बाळ माझा नवरा झाला, जायचा वशेच्या गावा, जायचा शेजा गावाव, कटारीला लिंबू खवा, कटारीला लिंबू खवा. जायचा शेजा गावा, कटारीला लिंबू खवा. एलान लिंबू खवाव, दिष्ट होईल काळ लावा, दिष्ट होईल काळ लावा. बाळ माझा नवरा झाला, लगीन उतरल, आंबा सोडून वावयेरा, सोडून वावयेराव, लई गोताचा नवरा, लई गोताचा नवरा. आंबा सोडून वावरा, नेनंताक्ष बाळ, अक्षय एवढा बाळव, लई गोताचा नवरा, लई गोताचा नवरा. लगीन उतरल, आंबा सोडून पिंपरी खाली, सोडून पिंपरी खाली व नवरा मोत्याच्या छत्री खाली, नवरा मोत्याच्या छत्री खाली. आंबा सोडून पिंपरी खाली, नेनंताबाई बाळ, नेनंताबाई बाळव, नवरा मोत्याच्या छत्री खाली, नवरा मोत्याच्या छत्री खाली. अव मांडवच्या दारी खिडकी उघडी राहू द्या, उघडी राहू द्याव, हार घाली ती पाहू द्या, हार घाली ती पाहू द्या. खिडकी उघडी राहू द्या, नेनंत्या बाळाला, नेनंत्या बाळाला व हार घाली ती पाहू द्या, हार घाली ती पाहू द्या. आव मांडवच्या दारी बामन मरी सावधान, बामन करी सावधान व नवरी जिंकी राजा राम, नवरी जिंकी राजा राम. बामन करी सावधान राज साव बाळायला, राजसबाई बाळव नवरी जिंकी राज राम, नवरी जिंकी राज राम. आव मांडव घालीत आणि हासत खेळत, हासत खेळत व नाही आणिक कळत, नाही अजून कळत. आव मांडव घातीला सडका सोडून दोन हात, सोडून दोन हात व नवऱ्या मुलाला लई गोत, नवऱ्या मुलाला लई गोत. चिकन व सुपारीची नका करू लूट माप, करून लूट माप पहिले नवर बाप, पहिले नवर बाप. आगवर माई हो ग लेकी आधी लेखायची, आधीन लेखायची व नाठी रेशमन कीची, नाठी रेशमन कीची. लेखा लिखी आधी त्या लेखाची साळू माझ्या मैनला, माझ्या न मैनला नाटी रेशम नकीची, नाठी रेशम नकीची. जन बघवर बाप आणि मी बघते वर माई, आणि मी बघते वर माई व हिरव पातळ पिवळे पायी, हिरव पातळ पिवळे पायी. आणि मी बघते वर माई साळू माझ्या मैनाचे, माझ्या न मैनाचे व हिरव पातळ पिवळे पायी, हिरवे पातळ पिवळे पायी. आव मांडव घातला खिडक्या उघड्या राहू द्या, उघड्या राहू द्याव माळ घाली ती पाहू द्या, माळ घाली ती पाहू द्या. आव मांडवच्या दारी आणि मी वरमाई हसली, वरमाई हसयली व भाऊ भावजई दिसली, भाऊ भावजई दिसली. आव मांडवच्या दारी आणि वरमाई ती जाती, वरमाई ती जाती व नंदा जावाली मान देती, नंदा जावाली मान देती. वरमाई ती जाती बहिणी रुसल्या समजिती, रुसल्या समजिती व नंदा जावाली मान देती, नंदा जावाली मान देती. धन्यवाद.